आजकाल धकाधकीच्या जीवनात आपल्याला अनेक आजारांना सामोरे जावे लागते. रोजच्या बदलत्या जीवनशैलीमुळे आणि एका विशिष्ट वयानंतर उद्भवणारे आजार आता अगदी सहज तरुण पिढीला होताना दिसतात. त्यामुळे high BP, cholesterol, sugar, uric acid वाढणे यांसारखे आजार कमी वयात सुरू होतात. यावर डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्यावाच, पण काही घरगुती उपाय केले तर हे आजार नियंत्रणात येऊ शकतात. जर कोणाचा BP हाय झाला असेल तर त्यांनी बीटचा रस प्यावा, जेणेकरून तुमचा BP नॉर्मल होईल. ज्यांना थायरॉइडचा त्रास वाढला असेल त्यांनी धण्याच्या पाण्याचे सेवन करावे. अंड्यामध्ये सेलेनियम असते, जे थायरॉइड नियंत्रित करण्यास मदत करते. काजू खाल्ल्याने हार्मोनल संतुलन सुधारण्यासही मदत होते. ज्यांना कोलेस्ट्रॉल आणि शुगरचा त्रास असतो अशा व्यक्तींना दुपारी व रात्रीच्या जेवणात आधी 2 कच्चे टोमॅटो खावेत व नंतर जेवावे. कोलेस्ट्रॉल हाय असेल तर आवळ्याचा ज्यूस प्यावा. जर युरिक ॲसिड जास्त असेल तर लिंबू पाणी उत्तम पर्याय आहे. स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी, रासबेरी यांसारखे सर्व बेरी खा, ज्यामध्ये जळजळ कमी करण्याचे गुणधर्म आहेत. शुगर वाढली असेल तर मेथीचे पाणी प्यायल्याने शुगर नियंत्रणात येण्यात मदत होते. तसेच किवी, मासे यांचे सेवन केले तर शुगर कंट्रोलमध्ये राहील. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करा.